अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी श्री दत्तगुरूंचा जन्म झाला आणि म्हणूनच हा दिवस दत्त जन्मोत्सव किंवा दत्त जयंती म्हणून आपण साजरा करत असतो. श्री दत्तगुरूंना त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानले जाते. त्याचबरोबर दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेला औदुंबर वृक्ष हे दत्तगुरूंचे पूजनीय रूप मानले जाते, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. त्याचबरोबर दत्तगुरूंसोबत आपल्याला गाय पाहायला मिळते, तर गाय म्हणजेच पृथ्वीचं प्रतीक आहे. दत्तगुरूंसोबत आपल्याला चार कुत्रे पाहायला मिळतात. चार कुत्रे म्हणजेच चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद अशी ही चार कुत्री दत्तगुरूंसोबत असतात. त्याचबरोबर दत्तगुरूंच्या खांद्याला एक झोळी अडकवलेली असते. झोळी हे मधमाशीचे प्रतीक मानले जाते. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसेच दत्तगुरू दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात आणि दारोदारी फिरून भिक्षा मागितल्यानं अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशाच्या समवेत नेहमी असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचं प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच ऐहिक धन होय. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवांच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आपल्याला पाहायला मिळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही, कारण शृंग वाजवायला दत्तगुरूंकडे मोकळा हात नाही. तर असे हे दत्तगुरूंचे स्वरूप आहे. तर या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची उपासना आराधना केल्यानं दत्तगुरू आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. दत्त जयंतीला दत्तगुरूंची उपासना आराधना करण्यासोबतच गायीला आणि कुत्र्याला जर आपण काही वस्तू खाऊ घातल्या तर दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला आपल्या कुटुंबाला सदैव लाभतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही केलेल्या दत्तगुरूंच्या सेवेचे, उपासनेचे, आराधनेचे तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत, दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला किंवा गायीला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर ती वस्तू तुम्ही दिवसभरात कधीही खाऊ घातली तरी देखील चालेल. दत्त जयंती अत्यंत पवित्र महिन्यात येते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण केलेली कोणतीही सेवा असेल, उपासना असेल तर त्याचं के आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत, आपल्याला गायीला किंवा कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर ती दिवसभरात कधीही खाऊ घालू शकता. परंतु यासोबतच आपल्या जवळपास जर औदुंबराचा वृक्ष असेल किंवा दत्तगुरूंचं कोणतेही मंदिर असेल तर तिथं जाऊन आपल्याला दत्तगुरूंची विधिवत पूजा सेवा करायची आहे. औदुंबर वृक्षामध्ये माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, दत्तगुरू हे औदुंबर वृक्षामध्ये निवास करत असतात आणि म्हणूनच आपण दत्त जयंतीच्या दिवशी या औदुंबर वृक्षाची विधिवत पूजा सेवा करायची आहे. औदुंबर वृक्षाला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते पाणी आपल्याला या औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. यातील थोडंसं पाणी वाचवून आणून आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणती अडचण असेल, विघ्न असेल, बाधा असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा जो उपाय आहे, औदुंबराला आपल्याला जल अर्पण करायचे आहे किंवा पूजा करायची आहे तर ती फक्त दत्त जयंतीला करून चालणार नाही, तर तुम्ही दर गुरुवारी देखील ही सेवा हा उपाय करू शकता. या औदुंबर वृक्षाची विधिवत पूजा करायची आहे. औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. औदुंबर वृक्षाखाली बसून भगवान श्री हरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं, श्री दत्तगुरूंचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. या औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे, जेणेकरून आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी या दत्तगुरू, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने दूर होण्यास मदत होईल. यासोबतच आपल्याला कुत्र्याला आणि गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर ती म्हणजे चपाती. ज्या वेळेला आपण चपाती करत असतो तर सर्वप्रथम ज्या दोन चपात्या बनवलेल्या असतील तर त्या आपल्याला गाईसाठी आणि कुत्र्यासाठी बाजूला काढून ठेवायच्या आहेत. चपात्या करत असताना मोठ्या आकाराच्या चपात्या करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या चपातीला आपल्याला देशी गाईचं तूप लावायचं आहे. गाईसाठी जी चपाती केलेली असेल तर त्या चपातीवरती एक मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ती चपाती आपल्याला गोमातेला दिवसभरात कधीही खाऊ घालायची आहे. या चपातीसोबतच आपल्याला हिरवा चारा देखील गोमातेला खाऊ घालायचा आहे. चपाती खाऊ घालत असताना आपल्याला शक्य असेल तर तळहातावरती ठेवून गोमातेला खाऊ घालायचे आहे. गोमातेने जर आपला तळहात जर चाटला तर आपल्याकडून कळत न कळत जी काही पापं झाली असतील तर ती पापं दूर होण्यास मदत होणार आहे. या गोमातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे. गाईला देखील अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात असं म्हटलं जातं. आता यासोबतच कुत्र्याला देखील आपण केलेली जी चपाती आहे तर ती खाऊ घालायची आहे. या चपातीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दत्तगुरूंची, आपल्या देवघरातील माता लक्ष्मीची, भगवान श्री विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा देखील येत असते. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं आपण माता लक्ष्मीला खिरीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवत असतो. त्यासाठीच आपल्याला थोडासा खिरीचा नैवेद्य देखील करायचा आहे. म्हणजेच तांदळाची खीर आपल्याला करायची आहे. तांदूळ, साखर आणि दूध यांची खीर तयार करून आपल्याला सर्वप्रथम याचा नैवेद्य दत्तगुरूंना, माता लक्ष्मीला दाखवायचा आहे, भगवान श्री विष्णूंना दाखवायचा आहे.
आणि त्यानंतर आपण हे जे नैवेद्य केलेले आहेत म्हणजेच एक चपाती, त्यावर गुळाचा खडा आणि खिरीचा जो नैवेद्य केलेला आहे तर तो नैवेद्य आपल्याला या कुत्र्याला नेऊन खाऊ घालायचा आहे. आता तुम्ही एखाद्यानं पाळलेलं म्हणजेच पाळीव कुत्रं असेल तर त्याला देखील खाऊ घालू शकता किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला जी फिरणारी कुत्रे असतात तर त्यांना देखील खाऊ घालू शकता. तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तरी चालेल, परंतु कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी जर शक्य होत असेल तर या कुत्र्याची आपल्याला पूजा देखील करायची आहे. परंतु जर शक्य झालं नाही तरी काही हरकत नाही, परंतु तांदळाची खीर आणि एक चपाती जी आपण केलेली आहे तर ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. मग दिवसभरात तुम्ही कधीही ही चपाती किंवा ही खीर कुत्र्याला खाऊ घालू शकता, परंतु सकाळी बारा ते साडेबारा या वेळेत सोडून आपण कधीही खाऊ घालू शकता. बारा ते साडेबारा या वेळेत आपण ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची नाही किंवा गोमातेला खाऊ घालायची नाही. बाकी दिवसभरात तुम्ही कधीही खाऊ घालू शकता. आपण ज्या वेळेला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालत असो तर त्यावेळेला एका वाटीमध्ये थोडीशी हळद ओली करून घ्यायची आहे आणि या हळदीचा टिळा आपल्याला या कुत्र्याच्या किंवा या गोमातेच्या कपाळी सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दत्तगुरूंचा आपल्याला मी अगोदर सांगितला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच बरोबर आपण जो हळदीचा टिळा केलेला आहे तर तो हळदीचा टिळा आपल्या आणि आपल्या संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींच्या कपाळी लावायचा आहे. दत्तगुरू हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंना हळद ही अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी हळदीची ही सेवा हा उपाय देखील करायचा आहे. या दिवशी शक्य असेल तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्हाला दत्तगुरूंचा जो कोणताही मंत्र जप येत असेल तर तो मंत्र जप करायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमच्यावरची तुमच्या कुटुंबावरची संकट, विघ्न, बाधा, अडचणी असतील तर ते दूर करण्यासाठी या दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असाल, कोणताही उपाय करत असाल तर तो मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या व्रताचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होईल. आणि या दत्त जयंतीला आपल्याला ही वस्तू कुत्र्याला आणि गोमातेला अवश्य खाऊ घालायची आहे, कारण हा जो योग आहे तर तो योग पुन्हा वर्षभर येणार नाही. आणि म्हणूनच या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याची आणि गोमातेची सेवा करायची आहे, दत्तगुरूंची सेवा करायची आहे, उपासना आराधना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.